देशमुख प्रकरणातील आरोपींना बीड कारागृहातच का ठेवले? आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना नायगाव येथे सवाल उपस्थित केला आहे. सदर सवाल आज शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता उपस्थित केला. संतोष देशमुख प्रकरण सध्या जिल्ह्यात चांगलेच गाजत आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना बीड जिल्हा कारागृहात ठेवले जात आहे. यावर आक्षेप घेत भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली आहे. सर्व आरोपींना एकत्र बीड जेलमध्ये ठेवणे योग्य नाही, असे मत व्यक्त करत त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. अखेर या आरोपींना बीडमध्येच का ठेवले जात आहे, असे देखील ते म्हटले त्यांनी म्हटले आहे. या प्रकरणी अधिक स्पष्ट भूमिका घेत सुरेश धस यांनी सांगितले की या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी हलवावे. त्यांनी एकत्र ठेवल्यास पुराव्यानंतर परिणाम होऊ शकतो किंवा या प्रकरणाच्या तपासावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे याबाबत आम्ही अधिकृत मागणी करणार असल्याचेही माध्यमांशी बोलताना त्यांनी नमूद केले. संतोष देशमुख प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना स्वतंत्र कारागृहात ठेवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. सुरेश धस यांच्या या वक्तव्यामुळे प्रशासनावरही दबाव वाढण्याची शक्यता आहे.
आणि जेलमध्ये ज्या पद्धतीने व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते त्या संदर्भात अद्यापही कुठलाच विषय केलेला नाही. आता सीसीटीव्ही सुद्धा फुटेज मिळालं नाही, हे देखील समोर पाहिलं.
हे पहा, जे जेल प्रशासन आहे, जेल प्रशासनाच्या बाबतीत काही तक्रारी निश्चित आहेत, तर त्याचे काही पुरावे हाती येत आहेत. पुरावे हाती आल्याच्या नंतर विथ पुरावे आम्ही त्याच्या बाबतीतली तक्रार करू.
मात्र दहशत कायम आहे असं वाटतं का?
आणि यांचं येथल्या बीड जिल्हा प्रशासनाला काय प्रेम आहे की त्यांनी सगळेचे सगळे आरोपी, मोकाचे आरोपी इथं का ठेवतात? तुम्ही इतर आरोपी हलवतायत आणि मोकाचे आरोपी एका जागेवर ठेवताय आणि संतोष देशमुखांच्या खुन्यांना एका जागेवरती ठेवू नये ही मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार.
आणि विष्णू चाटेने
त्या सगळ्यांना दोन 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 ठिकाणी पाठवावं.
विष्णू चाटेने देखील आता अर्ज केला न्यायालयाकडे मला लातूर.
हा, बीडच्याच जेलमध्ये या, सेवेला चांगलं आहे जेल.